चला तर मग साहित्य पाहूया. लादी पावसाठी लागणारे साहित्य. इथे मी दीड वाटी मैदा घेतला आहे. आणखीन एक कप दूध घेतलं आहे. दूध इथे कोमट आहे. तसेच व एक स्पून साखर घेतली आहे. ठेवणार आहे. एक कापड घालून घ्यायचं याच्यावरती. पहा इथे दहा मिनिटानंतर असं झालं आहे. आता आपण ह्याला दूध लावून घ्यायचं. आता आपण ह्याला बाहेर काढून घेऊ. पहा आता इथे मी तेल लावून घेतलं आहे. अजून पण गरमच आहेत पाव. आता आपण हे काढू. पहा गरम आहेत पाव खूप.